अगं पाण्याचा टँकर आहे ना, लागतोय. <laughs>
पप्पा पप्पा देवा ठेवेल ना.
हा हा पाण्याचा टँकर लागतो, कारण बघून तेवढं तो रस्सा बिस्सा धरायला ते पाणी खूप लागत आहे भातावर हे करण्यासाठी, म्हणून ते ठेवावं लागत आहे. समजलं का? आणि तू म्हणते पाणी पाणी आणा पाणी आणा,
आता नाही केला तरी तुला सांगतील ना या सुमनच्या सुना आल्यात का नाही म्हणे सारवला सुरवला काय
आई कुठे गेली?
मग काय केलं का नाही म्हणशील? कोणाला विचारणार आहे ती?
आता तर कोणाला विचारायचं, कोण सांगणार आहे तुम्हाला काय केला का नाही केला.
मोठी सुनालाच विचारतील ना.
हा ना,
आता म्हणजे सुमन लय होत नाही तर नाही होत, सुना लय होत नाही का?
मग
त्या पत्रा लागल. हा हा
आम्ही तर तेच सांगू ना.
अहो तसं नाही, मी करते ना, मध्ये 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 बोलत राहते, मला नाही भारी.
मग त्या बोलत राहते तर तोंड तुझा दुखत आहे ना, तुझा थोडा दुखत आहे, तू कर ना तुझ्या हाताने काम.
ती म्हणते टँकर आणा. आता इथं काय टँकर काय एवढं याच्यासाठी टँकर आणा काय?
आता तर हात
माझी मोठी मुलगी इकडं कपडे धुण्यासाठी आली, तिला बघायला चाललोय मी इकडं. पाण्या पाण्याकडं आली ती कपडे धुवायला. कुठं बंधारा आहे इथं. हा केलं ना तिच्या मम्मीने. नाही सारवलं ना मम्मीने, तिच्या मम्मीने सारवलं ना.
मला वाटलं तुम्ही याल. शेण्याला ते
स्ट्रॉबेरीचे शेत, स्ट्रॉबेरी पूर्ण स्ट्रॉबेरीचे शेत आहे. आता घरापर्यंत दिदी आणली सापडवून. बा तिला नदीवरती कपडे धुवत होती, तिला आणलं इकडं, कारण तिला सर्व माहिती घरामध्ये काय काय काम करता येते, घरामध्ये कुठं वस्तू कोणती कुठं वस्तू ठेवलेली आहे ते सगळं तिने पाहून ठेवलेलं आहे. आलोय आता घराकडं. दोन दिवस चांगलेच कामाचं चांगलंच वाट लागणार आहे. सगळे बसलोय आता आम्ही इथं, सगळे शांत बसले एकदम काम आवरून. सगळ्यात जास्त काम मीच केलेलं आहे,
अरे काय नाही, राहून दे, राहून दे, बरोबर.
राहू दे राहू दे,
या माणसाने काम नाही करेल, काम बाकी.
त्याचे पॅन्डीचा वजन आहे ना, त्याच्यामुळे दोरी खाली झाली.
पिळून घे ना कपडे.
हा.
तिथे आता कपडे वाळत घालतीये, तिने कपडे धुवून मीच कपडे धुवून आणले, ती वाळत घालतीये. तिला तेवढंच काम दिलेलं आहे, फक्त कपडे वाळत घालायचं.
हम्म?
दीदी इकडं मंडपाची तयारी करू राहिलो. हे दोन मेन माणसं आहे दोन, हे मंडपाची तयारी करायला दोन लोक महत्वाचे. इकडं मंडप टाकलेला आहे. स्वयंपाकाची तयारी करा.
करतो. चालली चालली तयारी.
ये येडा शाकायला याच्यावरच शाकायला.
आता हा आहे ना घोड्याचा आवाज काढ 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 ना असा.
काढणार आहे.
हो काय?
कुठं गेलो तर माहितीये का हर्षू?
हो.
त्या बाई त्या बाई ते दिसतं का? त्या बाई त्या बाई ते त्या बाई ते तिकडं त्या बाई ते दिसतं का
नदी नदी.
आताच आम्ही भाजी आणली इकडून.
सिमेंटाचं? सिमेंटाचं तिथे गेलो होतो आम्ही.
अरे नदीला पाणी सुटलंय, चला अंगलायला द्यायचं.
आता सूर्य जवळजवळ अंधार होत आलेला आहे. आता किती कितीचा टाइम झाला हर्षू?
आता अ, साडेसहा सहा साडे
हम्म?
साडेसहा सहा
साडे
साडेसहा तिथे ये जास्त खोललंय ना चिल्ली नदी.
साडेसहा. हा.
चल जायचं का मग आंगळ्या?
नको.
मला आंगळायचंय,
काय करायचंय?
ऊन तर आहे अजून,
आंगळायचंय.
आंघोळायचं नाही, आंघोळ करायची.
सूर्य येतोय, पण अंधार जेव्हा होतो इकडं त्यावेळेस पूर्ण काळोख होऊन जातो ना हर्षी?
हम्म.
पूर्ण हर्षी
हर्षी
ना हर्षी,
हर्षू पूर्ण काळोख होऊन जातो इकडं, पूर्ण अंधार, अजिबात काही दिसत नाही. आणि अंधारात कोणी फिरू.
असं वाटतं तर काय डायरेक्ट ये ते काय सांगते हो. हा हा मातीमध्ये एखाद्याने पुरलं जसं.
आपण स्पेस मध्ये आलोय. नाही, आपण स्पेस मध्ये आलोय.
हा एस्टरनॉट.
ॲस्ट्रॉनॉट.
आता थोड्या कार्यक्रमाला थोडासा थोडाच वेळ राहिलेला आहे, पण तोपर्यंत आम्ही आमच्यासाठी स्वयंपाक बनवतोय.
वेळ आहे बाकी,
त्यासाठी आम्ही मेथीची भाजी घ्यायला आलो होतो.
इसलिए लाइक करो और सब्सक्राइब करो, चाहे कमेंट करो.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर पण करा आमचा व्हिडिओ.